नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
ALAMGIR NEWS LIVE twenty four मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आपल्या अहमदनगर शहरातील M K engineering private limited, M K group या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपल्या अहमदनगर शहरामध्ये इंजिनिअरिंगचं काम केलं जातं आणि ते लोक या ठिकाणी अनेक छोट छोट्या अशा मशीनचं, ते छोट्या किंवा मोठ्या मशीनचं ते निर्मिती करतात आणि त्याच्यामध्ये रोजगार निर्मिती करून देण्याचा त्यांचा हेतू आहे. तर चला आपण पाहूया हे मिस्टर मुबीन खान कोणकोणत्या टाईपचे मशीनी तयार करतात. तर आपण या इंडस्ट्रीमध्ये आलेलो आहोत आणि या इंडस्ट्रीचे मालक मिस्टर मुबीन खान यांच्याशी आपली गाठ होत आहे, भेट होत आहे. आपण त्यांना विचारूया की त्यांनी कोणकोणत्या मशीनची निर्मिती केलेली आहे आणि त्या मागचा हेतू काय आहे. तर बोलूया मिस्टर मुबीन खान.
मी Mubin Khan, M K group of इंजिनिअरिंगचा C E O. आज जे हे मंडळी आलेली आहे तर यांना मी दाखवू इच्छितो. आम्ही एक मशीन केली, मुरमुरा मेकिंग मशीन. मुरी म्हणू आपण, तांदळापासून जे मुरमुरा तयार होतो ती मशीन आपण केली. आता आता ही मशीनचं वैशिष्ट्य काय आहे, याच्यामध्ये एक मशीन जी येते ते नुसतं मुरमुरा करते. दुसरी टाईपची याच्यात मशीन येते ती मुरमुरा, फुटाणे, पॉपकॉर्न, पफ येतात ते, शेंगादाणा, अं, तुमचं चना, फुटाणे, हे सगळं दहा बारा प्रकारचे ज्वारीचे लाया, बाजरीचे लाया हे पण ह्या मशीनमध्ये तयार होतात.
बरं साहेब, होता की तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या मशीनी तयार करतात, तर कोणकोणत्या मेटलमध्ये तुम्ही मशीनी तयार करतात?
आता याच्यामध्ये ही मशीन जी आहे स्टेनलेस स्टीलची आहे आणि जी मागची मशीन दिसती ती एम एस ची आहे. तर स्टेनलेस स्टीलची मशीनचं वैशिष्ट्य असं आहे, हे पंधरा वीस वर्ष काय होत नाही आणि एम एस ची मशीनची किंमत थोडी कमी असती, अं, ती दहा बारा वर्ष चालती. हे लॉंग लाईफ मशीन आहे, ते पण चालती पण थोडी कमी दिवस चालती. आणि हे मशीन ज्यावेळेस कस्टमर घेतो तर त्याच्याबरोबर एक ड्रायर पण देतो आम्ही. तांदळाला पावसाळा असो, थंडी असो, त्याला सुकावं लागतं, म्हणजे ते छोटा एक ड्रायर जर घेतला तर ते ड्रायरमध्ये ड्राय करून मग याच्यात टाकलं तर एकदम पद्धतशीर मुरमुरा तयार होतो.
त्यांचं सांगणं असं आहे की यांच्या- या मशीन बरोबर त्यांनी अ, आपण कस्टमरला जर ड्रायर अशा प्रकारचं जर मशीन दिलं तर हिवाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये किंवा ज्यावेळेस थंडीचा असं वातावरण असतं अशा वेळी सुद्धा चांगल्या आणि उत्कृष्ट प्रकारचा मुरमुरा तयार होऊ शकतो असं त्यांना सांगायचं आहे. तर अ, मुबीन खान साहेब, अ, आपण याच अ, फक्त दोनच मशीन तयार केल्यात का किंवा आणखी काही मशीनी तयार करायचा तुमचा मानस आहे?
नाही, तसं आता आम्ही हे चालू केलं. याच्या आधी आम्ही cold storage, ice cream plant, मोठाले प्लांट, दहीचा प्लांट, डेअरीचा प्लांट, कुल्फीचा प्लांट, भरपूर आम्ही तर पंचवीस तीस टाईपचे खाद्यपदार्थाचे प्लांट तयार करतो. आता हे इंट्रोड्यूस केलं, फरसाणचा प्लांट, चुड्याचा प्लांट, हे पण करतो आम्ही. आणि
अच्छा, ठीक आहे. तर याच बरोबर आता मुबीन खान साहेबांनी सांगितल्याप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे ते मशिनी इथं तयार करतात. या मागचा एकच हेतू असा आहे की लोकांना कमी किमतीमध्ये, कमी बजेटमध्ये उत्कृष्ट प्लांट टाकता यावं आणि त्यामागे त्यांना रोजगार निर्मिती व्हावी आणि रोजगार मिळावा. याचबरोबर मी एक आणखी विचारू इच्छितो साहेब की एवढं मोठं मशीन घ्यायचं म्हणजे याला खूप खर्च येत असेल, खूप मोठी रक्कम द्यावी लागत असेल, असं नाही का?
आपण जर मुरमुऱ्याचा विचार केला तर मुरमुऱ्याचे सध्या मोठे मोठे प्लांट आहे एक कोटी पन्नास लाखचे. त्याच्यामध्ये तांदूळ आणला जातं, भात म्हणतो आपण त्याला, त्याला त्याचा वरचा सालका काढला जातं, भिजवलं जातं, सगळं केलं जातं. तर हे छोटे लोक करू शकत नाही, म्हणून आम्ही काय केलं का आम्ही तांदूळ पण प्रोव्हाइड करतो.
कमी किमती,
रेडीमेड तांदूळ घेऊन हा छोट्या मशीनमध्ये, हे मशीन तुमची चालू होती लाख रुपयापासून, तर जसं घेता तुम्ही तसे वेगवेगळ्या टाईपचे मशिनरी याच्यामध्ये. तर एवढं मोठं न प्लांट टाकता आपले P M F M E scheme मध्ये जे पंतप्रधान स्कीम चालू आहे त्याच्यामध्ये छोट्या अमाऊंटमध्ये पण लोकांना रोजगार भेटणे आणि ते पण त्यांचा धंदा चालू करणे या कमी किमतीत, ह्या उद्दिष्टाने आम्ही हे छोटा प्लांट तयार केलं.
कमी किमती.
तसं पाहिलं तर मुरमुऱ्याचं प्लांट मोठा येतं, पण हे छोट्यामध्ये आम्ही केलंय.
बर, तर तुम्ही जर हे मशीन विकलं म्हणजे तुमचं असं सांगायचं तात्पर्य असं आहे की कमीत कमी किमतीमध्ये गरीब जर माणूस जरी असेल तरी तो चांगल्या प्रकारे तो रोजगार उपलब्ध करू शकतो. अतिशय आनंदाची गोष्ट आहे. ह्याच बरोबर जर ही मशीन साहेब जर एखाद्या गरीब माणसानं किंवा एखाद्या माणसानं जर ही मशीन घेतली आणि त्यांना लाख दोन लाख जी काही किंमत असेल त्या प्रमाणात त्यांनी दिल्यानंतर त्यानं मशीन कशी ऑपरेट करायची आणि त्याच्यामध्ये काय काय वैशिष्ट्य आहे ते थोडंसं सांगायचा प्रयत्न करा, आम्हाला समजावून सांगा.
आता ही मशीन कोणी कस्टमर घेऊन स्वतःचा जर धंदा चालू केला तर त्याला आम्ही एक दिवसाची ट्रेनिंग देतो. त्या ट्रेनिंगमध्ये मुरमुरा, फुटाणे, पॉपकॉर्न, पफ येतात जे, त्याच्यानंतर तुमचे लाया, शेंगादाणा, खारा शेंगादाणा, तीन चार टाईपचे फुटाणे, पोहा कसं भाजला जातं, हे सगळं आम्ही त्याला एक दिवसाची ट्रेनिंग देतो. आणि ह्या मशीन बरोबर एक वर्षाची वॉरंटी देतो आम्ही. त्यांनी जर शिकून घेऊन चालू केलं तर चांगली चांगली अमाऊंट ते कमवू शकतात. आपल्याला माहिती आहे मुरमुरा काय भाव आहे, याचे तांदूळ कुठे भेटतात, कसे घ्यायचे, कसं करायचं, याचं आम्ही सगळं ट्रेनिंग करून देतो.
या मशीन बरोबर रॉ मटेरियल जे काही असतं, जे आपल्याला प्रोडक्ट काढून बाजारामध्ये विकायचं असतं, याची सुद्धा ते माहिती देतात आणि ह्या मशीनीद्वारे ते लोकांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा त्यांचा मानस आहे. कमीत कमी खर्चामध्ये, कमीत कमी किमतीमध्ये उत्कृष्ट प्रकारचा प्रोडक्ट आपण तयार करू शकतो आणि मार्केटमध्ये विकू शकतो, अशी त्यांची इच्छा आणि असा त्यांचा मानस आहे. पाहूया मंडळी, आता आपण तयार केलेलं जे प्रोडक्ट आहे त्याचं पॅकिंग कसं केलं जातं आणि ते विक्रीसाठी कसा तयार आहे.
आता पॅकिंग ज्याचे ते- जे जे कस्टमर मशीन घेऊन त्यांच्या नावाचं पॅकिंग करतील, पण अं, सगळ्यात प्रथम मी दाखवतो मुरमुरा दाखव. हे बघा मुरमुरा आहे. हे एक टाईपचं मुरमुरा आहे, हे दुसऱ्या टाईपचं मुरमुरा आहे. असे जसे तांदूळ तुम्ही वापरता मुरमुऱ्याला तसं मुरमुरा तयार होतो. याचे नंतर हे जे लहान मार्केटमध्ये चालतं पप्स, हे पप्स आहे बघा. याचे वेगवेगळे शेप, वेगवेगळे कलर हे असे असतात. हे तुमच्या नावाचं पॅकिंग करून हे तुम्ही करू शकता. हे पप झाल्यानंतर फुटाणे, हे बघा, हे फुटाणे, हे खारे फुटाणे, हे पिवळे फुटाणे, हे बघा, हे फुटाणे, ज- जसे टाईपचे तुम्हाला फुटाणे करता येईल ते झालं.
खारे फुटाणे.
फुटाणे नंतर शेंगादाणा, हे शेंगादाणे भाजले जातात याच्यात. हे साधा शेंगादाणा भाजला जातं, हे मीठ लावून शेंगादाणा भाजलं जातं. हे झाले शेंगादाणे. शेंगादाणे झाल्यानंतर सगळ्यात महत्वाचं, आपण आता नागपंचमी येणार आहे, तर अं, हे लाह्या आणि पॉपकॉर्न, हे ज्वारीचे लाह्या, हे ज्वारीचे लाह्या. आता सध्या लोकांना डायबिटीज वगैरे हे, हे, हे सगळं आहे, म्हणून हे हेल्दी प्रोडक्ट तयार होतात याच्यात सगळे. म्हणजे याच्यामध्ये तेलचा प्रकारच नाहीये. तर हे ज्वारी पण लोक चांगलं खाऊ राहिले आता, ज्वारी आणि पॉपकॉर्न. आता ह्याच्यामध्ये पण तुम्ही वेगवेगळे टेस्टचे तयार करू शकता. याचा वेगवेगळे फॉर्म्युले आम्ही सांगणार तुम्हाला. बाजरीचं पण होतं आणि ज्वारीचं पण होतं. धन्यवाद.
मित्र हो, आपण एम के इंजिनिअरिंग मध्ये आलो होतो आणि इथे आपण अनेक प्रकारच्या मशीनी वगैरे पाहिले, त्याचा प्रोडक्ट कसं बाहेर पडतं ते हे सुद्धा पाहिलेलं आहे. तर आमच्या या प्रोडक्टच्या संपर्कासाठी आपण आपल्याला नंबर दिला जात आहे, ते नंबर मोबिन सर सांगणार आहेत.
आमचा एम के रेफ्रिजरेशन आणि एम के इंजिनिअरिंग कंपनी आहे, ही अहमदनगरला लोकेटेड आहे. आणि कोणाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर nine eight two two three nine seven eight six eight एक हा नंबर आहे. दुसरा व्हॉट्सअपचा नंबर आहे eight triple nine six four seven zero six eight.
आणि त्याचबरोबर आमच्या खाली चालणाऱ्या पट्टीवर हा नंबर तुम्हाला दिसत आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि आमच्या या फर्मला अवश्य भेट द्या.